लहान मुलं एका महिलेचे पाय चेपतात तरुण अनाथ मुलीला चक्क दारूच्या बाटल्या भरायला लावतात तरुण मुलीला केली जात तरुण मुलींना व्यवसायासाठी भाग पाडले जाते कराडमधील येथील मातृछाया अनाथ आश्रमातील सिक्स स्टँडर्ड जेहे विक्री साठी मुलींना अत्याचार चॅरिटेबल ट्रस्टच्या ज्या मालकीन आहेत रेखा सकट त्या भरपूर आणण्या गरज होत्या तिथे मला पण त्यांनी गोड उलून नेलेलं का राहण्यासाठी नेलं आश्रमात नंतर घरातली कामं वगैरे करायला लावतात चांगलेच मुले कपडे घाला खायला बिला देतात नंतर चार माणसं बोलवतात आणि अशा मीच नाही भरपूर महिला आहेत की त्यांच्यावर अत्याचार झाला आणि त्यांचा मी जेव्हा हे काम करायला नकार दिला त्यावेळेला त्यांच्या भावानी बोलवून घेतलं त्यांनी आणि मला मारहाण दारू पाजून मारहाण करून घरात कोंडून त्या त्याच आश्रमात आता एक मतीम्ज मुलगी पण आहे तिला सुद्धा तेवढाच त्रास देते मारहाण करते सकाळ सकाळपासून काम करायला लावते तिथं आणणाऱ्या बायकांना काम पण करायला लावते ही पण काम करायला लावते व्यवसाय अतिशय जोरात चालवते तिला घर सोडून आलेली एकटीच होती तिला कोणीचा पाठिंबाच नाही आहे तिनं हे रॅकेट चालवत चालवतच सगळा पैसा उभा केला आहे आश्रमाच्या नावाखाली सगळीकडे पावत्या फाडणे ते त्या पैशाचं सुनानं करणे गाड्या घेणे ट्रक घेणे इमारत बांधणे छोट्या छोट्या मुलांवरती अत्याचार करणे पाय दाबाय लावणे बायकांना सगळी काम करायला लावणे आणि ती स्वतः फक्त आहे ना छान राज्य जगते तिचं आयुष्य ती, ती खूप छान जगते दुसऱ्यांना फक्त अन्याय करायला मी राहिला जागा शोधत होती तर त्यांनी मला घरी घेऊन गेल्या घरी नेल्यानंतर त्यांनी मला दोन चार दिवस चांगलं चांगले कपडे आंघोळ त्या स्वतः घालायच्या खायला प्यायला चांगलं चांगलं दिलं नंतर मला त्यांनी व्यवसायासाठी तयार केलं काही करता आलं नाही तीन चार दिवस त्यांनी मला तशी ठेवल्यानंतर त्यांच्या भावाला बोलून घेतलं त्या भावानं मला मारहाण भर भावाचं नाव आहे त्यांच्या माने वाल्मिक माने त्यांनी मला मारहाण भरपूर केली तरी पण त्यांनी मला प्रोत्साहित करायचा खूप प्रयत्न केला पण मी त्या गोष्टीला नका घेऊन तिथून पळून आले माझं सामान तिथे होत त्याच्यानंतर मी पोर दोन मित्र त्यांनी सामान घेऊन आले पण म्हण त्या बाईक कडे जेवढी जातात आश्रमातल्या बाईका वगैरे मी भरपूर बघितल्या तिथं सगळ्यांना आणि मला काही मला दारू फुल पाजली त्या दिवशी पण तरी पण मी ते एक्सेप्ट नाही केलेलं आणि तेवढेपासून माझी मी म्हणजे राहिलीच नाही माणसातच राहिली मी पोलीस केस का कर माझ्यात तेवढ्या दम नाही माझ्या मागे कोणाचा हात नाहीये मी एकटीच निराधार आहे आणि मला भीती वाटत होती की ती मला काय मी जर केस केली असती तर दोन दिवस काय तिला पोलीस कोण ठेवणार नाहीत कारण माहिती तिचा रेकॉर्ड खूप हि आहे म्हणजे असं स्ट्रॉंग आहे त्याच्यामुळे मी केस नाही केली कारण काय अशा भरपूर आहेत बहुत बहुत म्हणजे असा प्रचंड आहे मोठा तिथं भरपूर महिला ती घेऊन येते आश्रमाच्या नावाखाली आश्रमात कोण राहत नाही ती माझ्याकडे पाच ते सात वेळा येऊन गेली पालखीला मी तिला तिथून दिन सगळीकडून पैसे काढून देते प्रत्येक दिन पावत्या फाडून आणि ही त्याचं सोनं नाणं गाड्या बिड्या खरेदी करत बसते ना आम्हाला आपल्या भिका मागायला लावते डेंजर बाय काल दिनांक वीस आठ चोवीस रोजी आम्हाला वरिष्ठांच्याकडून माहिती मिळाली की टेंबू गावात राहणारी एक अनाथ आश्रम चालवणारी महिला आहे ती अनाथाश्रमामध्ये हो दे सहारा देण्याच्या इशारा बहाण्याने निराश्रित महिलांना त्या ठिकाणी बोलवते आणि स्वतःच्या घरी ठेवून त्यांना जबरदस्तीनं ध्येय विक्री करण्याचं ध्येय विक्री करण्यासाठी भाग पाडत आहे त्याप्रमाणे आम्ही पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर यांच्या मार्ग सूचनाप्रमाणे आम्ही व स्वतःवर डीवाय एस पी अमोल ठाकूर सर असे टेम्पो गावामध्ये गेलो त्या आश्रमाची पाहणी केली तसेच त्या महिलेच्या घराची देखील पाहणी केली त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यातील एक पीडित महिला जी आहे ती लोणं तिथे राहणारी आहे असं कळालं तिची माहिती काढून आम्ही एक टीम तिच्या शोधार्थ पाठवली ती सातारा इथे मिळाली मग त्या महिलेला घेऊन आम्ही कराड तालुका पोलिस आणि तिची जी काही तक्रार आहे ती ऐकून घेतली त्याप्रमाणे तिने तक्रार दिल्याप्रमाणे या या जे महिला आहेत आणि तिचा एक, एक साथीदार आहे त्यांनी तिला जबरस्तीने त्याच्या जबरदस्तीने शारीरिक संबंध करून त्यांना ध्येयविर करण्यास भाग पाडल्यावर तक्रार दिल्याने त्याप्रमाणे आम्ही तक्रार नोंद केली आणि त्या दोनही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे अनाथ आश्रमामध्ये ज्या तपासणीमध्ये दोन महिला राहत राहत असल्याचं आढळून आलेलं आहे त्यापैकी एक वयस्कर आहे आणि एक दुसरी आहे ते तिची मुलगी आहे आणि त्या मुलीची जी एक एकवीस वर्षीय मतिमंद मुलगी आहे ती या आश्रम चालवणाऱ्या महिलासोबत राहत होती त्या मतिमंद मुलीला ही ताब्यात घेऊन तिची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि के तिला सध्या एका निरसित आश्रमामुळे ठेवलेला त्याच्याबाबतचा पुढील तपास करतो